नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत 5 नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा आपण जर विचार केला तर आज दिवसभर राज्यातील बहुतांश भागामध्ये हवामान स्वच्छ होतं, कोरडं होतं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणचा विभाग असेल, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भामध्येही हवामान स्वच्छ राहिलेलं पाहायला मिळालं. मात्र काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती ढगांची निर्मिती झाली व हलक्या स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला काही ठिकाणीच पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर सर्वप्रथम आपण वाऱ्याची दिशा आणि सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण जर विचार केला तर म्यानमारची जी भाग आहे या ठिकाणी लो प्रेशर एरिया हा तयार झाला आहे. हा लो प्रेशर एरियाचा प्रभाव हा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही, कारण हा उत्तरेला सरकण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्याचा प्रभाव असेल तो थोड्याशा अंतरावरतीच मर्यादित आहे. याचबरोबर उत्तर भारतामध्ये WD म्हणजे पश्चिमी आवर्त आपण त्याला म्हणतो, हे पश्चिमी आवर्त उत्तर भारतात सक्रिय आहे. जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या भागामध्ये पाऊस आणि बर्फवृष्टी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे WD म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स येणाऱ्या 12 तासामध्ये म्हणजे उद्याच्याला हे पुढे सरकेल. जसं जसं पुढे सरकेल तर तसं उत्तर भारतामधून जे वारा असेल ते राज्याच्या दिशेला सरकेल. त्यामुळे राज्यात आता थंडी पडायचं जे वातावरण असेल ते अनुकूल होणार आहे. म्हणजेच राज्याचा उत्तरेचा भाग असेल म्हणजेच खानदेश, मुंबई, पुण्याचा उत्तर भाग असेल, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, त्यानंतर विदर्भाचा उत्तर भाग असेल, या भागामध्ये थंडगार वाऱ्याचा प्रभाव हा जाणवेल. त्यामुळे तापमानामध्ये घट झालेली आपल्याला पाहायला मिळेल. जसजसं इकडे वारे येईल त्याचप्रमाणे राज्याचा पाऊस जो असेल तो दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग असेल म्हणजेच सांगली असेल, सांगलीचा पूर्व पश्चिम भाग, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये आणि कोल्हापूरचा काय भाग असेल या भागामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागामधून ही ढगाळ वातावरण संपून जाईल व त्या ठिकाणी ही थंडगार वारे हळूहळू आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे येणाऱ्या 2 दिवसात राज्यातला संपूर्ण पाऊस हा निघून जाण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं जवळपास संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला क्लिअर weather पाहायला मिळत आहे. मात्र गडचिरोलीचा जो पश्चिमी भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचे ढगांचा गुच्छ आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच नागपूरचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी 1 ते 2 हलक्या स्वरूपाचं ढगांचं वातावरण पाहायला मिळतंय. नांदेडमध्येही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. लातूरचा भाग असेल, याचबरोबर धाराशिवचा आणि सोलापूरचा म्हणजे दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि अक्कलकोट या ठिकाणी ढगांची व्याप्ती काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच घाटमाथ्यामध्येही काही ठिकाणी ढगांची व्याप्ती पाहायला मिळते, म्हणजे पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. याचबरोबर नाशिकचा पश्चिम भाग असेल, उत्तर पश्चिम भाग असेल, याचबरोबर ठाण्याचा पूर्व भाग असेल किंवा छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम भाग असेल या भागामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. म्हणजे पावसाची शक्यता आज रात्री त्या ठिकाणी एकदम कमी आहे.
याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा पावसाचा आपण जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये ही सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, याचबरोबर साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग, सांगलीचा घाटमाथ्याचा भाग म्हणजेच पश्चिम भाग असेल, कोल्हापूरचा काही भाग असेल, या भागांमध्ये आपल्याला पावसाचं वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र सार्वत्रिक पाऊस नाहीये, काही वेळेपुरताच, काही ठिकाणी पुरताच मर्यादित पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यथा मात्र त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरणच पाहायला मिळणार आहे. याचबरोबर राज्याच्या इतरत्र भागात जर पाहिला म्हणजे कोकणाचा संपूर्ण उत्तरेचा भाग असेल, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण उत्तर भाग असेल, मराठवाडा, खानदेश, याचबरोबर विदर्भ या भागामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. मात्र येणाऱ्या 2 दिवसात धुके पडायला सुरुवात होण्याची दाट शक्यता. धुक्याचा जर विचार जर केला, धुके जवळपास पुण्यापासून, पुण्याचा जो दक्षिण भाग असेल, भोर, याचबरोबर लोणावळा, खंडाळा, तसेच नाशिकचा काय काय भाग, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला धुके पडायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी स्थानिक पातळीवर धुके तयार होतील, काही वेळापुरता राहू शकतं, त्याच्यानंतर याची व्याप्ती असेल ते हळूहळू वाढण्यास सुरुवात होणार आहे. तसेच हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार 5 तारखेला म्हणजे उद्याच्याला रत्नागिरी असेल, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, कोल्हापूर पश्चिम असेल, सांगली, सोलापूर आणि सातारा या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. ते सिंधुदुर्गचा काय भाग असेल, याचबरोबर रायगडचा दक्षिण भाग असेल, तसेच धाराशिव आणि लातूर या ठिकाणीही पावसाच्या 1 ते 2 वेळेला ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. राज्यात इतरत्र जिल्ह्यांचं जर पाहिलं त्या ठिकाणी कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिला नाही. याचबरोबर 16 तारखेचा जर विचार केला, 16 तारखेला सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सातारा असेल, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी पावसाच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सोलापूर असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, तसेच पुणे, ठाणे, रायगड आणि मुंबईचा काय भाग असेल, नाशिकचा काय भाग असेल, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी काही प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे. शक्यतो करून या ठिकाणी जो फोरकास्ट असेल तो चेंजही होण्याची दाट शक्यता आहे. तसेच 7 तारखेचा जर पाहिलं, 7 तारखेलाही राज्याचा बहुतांश जो दक्षिण भाग असेल याच भागात ढगाळ वातावरण व लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळतील. मात्र या फोरकास्टमध्येही काही अंशी बदल होण्याची शक्यता अधिक आहे. हे होतं येणार 24 तास राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.